नमस्कार शेतकरी बंधूंनो, ग्रेप मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी प्राध्यापक योगेश भगुरे. आज आपण उन्हाळी हंगामातील टोमॅटो लागवड, त्याची पूर्वतयारी आणि लागवडीचं व्यवस्थापन या विषयावरती आपण त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर सर्वच टोमॅटो उत्पादक पट्ट्यामध्ये सध्या टोमॅटो लागवडीची पूर्वतयारी त्या ठिकाणी चालू आहे. तर सर्वसाधारणपणे टोमॅटो लागवडीसाठी हवामान कसं असावं? तर भाजीपाला पिकांच्या दर्जेदार उत्पादनासाठी जे काही हवामान आवश्यक असतं त्यानुसार जे काही वर्गीकरण केलं आहे त्यासाठी टोमॅटो हे उन्हाळी हंगामामध्ये सहजपणे येणारं पीक त्या ठिकाणी आहे. तर सर्वसाधारणपणे टोमॅटोच्या बियाण्याची उगवण तसेच शाकीय वाढ, फुलधारणा, फळधारणा आणि फळांचा विकास या सर्वच वाढीच्या महत्त्वाच्या टप्प्याकरिता उष्ण हवामान त्या ठिकाणी आवश्यक असतं. त्याच्यामुळे साधारणपणे 15 ते 32 अंश सेल्सिअस इतकं तापमान जर असेल तर अशा तापमानामध्ये टोमॅटोची वाढ त्या ठिकाणी चांगली होती. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे असं हवामान सर्वसाधारणपणे फेब्रुवारी महिन्यापासून पुढे जानेवारीचा शेवटचा आठवडा किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ते पाहायला मिळतं. त्याच्यामुळे सध्याचा काळ जो आहे तो त्या ठिकाणी टोमॅटो लागवडीसाठी चांगला समजला जातो. त्यानंतर जमिनीची निवड, तर हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठल्याही पिकाचं यशस्वी उत्पादन जर घ्यायचं असेल तर जमिनीची निवड अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. तर टोमॅटो पिकासाठी जमीन निवड करताना ज्या जमिनीमध्ये अगोदरचे पीक हे टोमॅटो, वांगी, मिरची किंवा बटाटा असेल तर अशा जमिनीमध्ये परत टोमॅटोची पिकाची लागवड करणे कटाक्षानं टाळावं. त्याचं कारण काय का हे सर्व भाजीपाला पिके एकाच फॅमिलीमधील असल्यामुळे याच्यावरती येणारे कीड आणि रोग जवळपास सारखीच आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या जमिनीमध्ये परत टोमॅटोची लागवड जर केली तर त्या ठिकाणी अपेक्षित उत्पादन मिळण्यास त्या ठिकाणी अडचण येते. त्याच्यामुळे अशा प्रकारची जमीन त्या ठिकाणी टाळावी. त्यानंतर जमिनीची तयारी करताना जी काही जमीन आपण निवड केली असेल त्या जमिनीची खोल नांगरणी त्या ठिकाणी करावी. खोल नांगरणी का करावी? कारण मुळांचा विकास होण्यासाठी किंवा मुळांची चांगली वाढ होण्यासाठी जमीन भुसभुशीत असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्याच्यामुळे खोल नांगरणी करावी. खोल नांगरणी केल्यानंतर जर आपणास शक्य असेल तर हेक्टरी साधारणपणे 20 ते 22 टन चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला त्या जमीनमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरजेनुसार 1 ते 2 वेळा रोटावेटर मारून आपल्याला ती जमीन त्या ठिकाणी तयार करून घ्यायची. त्याच्यानंतर अशा प्रकारे रोटावेटर मारल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बेड त्या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. तर टोमॅटोच्या लागवडीसाठी आपल्याला पुढे जाऊन ड्रीप असेल किंवा मल्चिंगचा वापर करणे त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. त्याच्यामुळे टोमॅटोची लागवड करण्यासाठी गादी वाफा तयार करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे जमीन तयार केल्यानंतर सर्वसाधारणपणे 4 फूट अंतरावरती गादी वाफा त्या ठिकाणी ट्रॅक्टर साहाय्याने आपला तयार करून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे गादी वाफा तयार केल्यानंतर त्या गादी वाफ्यावरती आपला सर्वसाधारणपणे खतांचं व्यवस्थापन करणं पण त्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. तर गादी वाफा तयार केल्यानंतर आपल्याला 1 एकरासाठी साधारणपणे 1840च्या 2 बॅग अधिक सल्फेट ऑफ पोटॅश म्हणजेच SOP साधारणपणे 1 बॅग अधिक बोरोकॉल हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, ते एकरी 10 किलो अधिक सॅट्राईट 50 किलो आणि 100 किलो निंबोळी पेंड हे 1 एकरसाठी आपला हे मिश्रण तयार करून आपण जो काही गादी वाफा तयार केला आहे याच्यावरती आपल्या ह्या बेडवरती तो भरून घ्यायचा आहे किंवा हे मिश्रण त्या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला त्या ठिकाणी मातीआड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इनलाईन ड्रिपची लॅटरल आपल्याला त्या ठिकाणी टाकून घ्यायची आणि त्याच्यावरती आपला मल्चिंग पेपर जो आहे तो पूर्ण व्यवस्थित त्या ठिकाणी अंथरून घ्यायचा आहे. तर उन्हाळी हंगामातील भाजीपाला पिकांसाठी किंवा विशेषतः टोमॅटोसाठी मल्चिंग पेपरचा वापर हा त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे मल्चिंगमुळे आपल्या पाण्याची बचत होते, त्याचप्रमाणे तणांचा प्रादुर्भाव कमी असतो. परंतु सध्या आपण जर बघितलं तर बऱ्याच आपल्या भागातील जमिनी ज्या आहेत त्या क्षारपड झाल्या आहे किंवा आपण जे सिंचनासाठी पाणी वापरतो ते पण क्षारयुक्त आहे. मग अशा क्षारपड जमिनीमध्ये उन्हाळ्यामध्ये बाष्पीभवन झाल्यामुळे जमिनीचे जे काही क्षार असतील ते त्या ठिकाणी मुळांच्या कक्षेमध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्याची टॉक्झिसिटी आपल्या पिकांवरती पाहायला मिळते आणि एकंदरीत पिकाची वाढ अपेक्षित त्या ठिकाणी होत नाही. त्याच्यात आपण मल्चिंगचा वापर जर केला तर बाष्पीभवनाचा वेग त्या ठिकाणी कमी असतो आणि ही जी काही क्षारांची टॉक्झिसिटी जी आहे त्याचं ती समस्या आपण त्या ठिकाणी कमी करू शकतो. मी माझ्या दृष्टीने मल्चिंगचा सगळ्यात चांगला फायदा जो सध्याच्या परिस्थितीत जो असेल तर तो म्हणजे क्षारांचा प्रतिबंध करणे. त्याच्यामुळे मल्चिंग पेपर त्या ठिकाणी टाकून घ्यावा. त्यानंतर साधारणपणे 1.5 फूट अंतरावरती आपल्याला त्या ठिकाणी होल पाडून आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे. सर्वसाधारणपणे उन्हाळी हंगामासाठी साधारणपणे 2 रोपांमधलं अंतर 1.5 फूट त्या ठिकाणी व्यवस्थित राहील, कारण उन्हाळ्यामध्ये फारशी कॅनॉपीची वाढ त्या ठिकाणी होत नाही, त्याच्यामुळे 1.5 फूट अंतर पण त्या ठिकाणी योग्य आहे. तर अशा प्रकारे आपण बेड पाडून ड्रीप टाकून मल्चिंग पेपर टाकल्यानंतर होल पाडून झाल्यानंतर आपल्याला त्या पूर्ण बेडला भरगच्च असं पाणी त्या ठिकाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी लागवड करायची. लागवड करताना ज्यावेळेस आपण रोपांची निवड करणार आहे तर ते रोप जे असेल ते त्याच्यावरती कुठल्याही किडीचा रोगाचा प्रादुर्भाव नसावा. विशेषतः ते रोप जे असेल ते व्हायरस फ्री असावं, म्हणजेच योग्य वयाचं साधारणपणे 21 ते 25 दिवसांचं निरोगी रोप आपण त्या ठिकाणी लागवडीसाठी वापरावं. लागवड करताना सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा त्या ठिकाणी लागवड करणं अपेक्षित आहे, जेणेकरून उन्हाचा त्रास आपल्या रोपांना त्या ठिकाणी होणार नाही. आणि लागवड करताना जे काही आपण मल्चिंग पेपर होल पाडले आहे त्या ठिकाणी माती थोडी बाजूला करून रोप व्यवस्थित ठेवून चारही बाजूनी माती लावून व्यवस्थित ते दाबून घ्यायचे. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये रोपाच्या काडीला इजा होणार नाही किंवा अंगठ्याने आपण ती दाबली जाणार नाही याची काळजी त्या ठिकाणी घ्यायची. तर अशा प्रकारे टोमॅटोची लागवड आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची. म्हणजे सर्वच टप्प्यावरती अगदी जमीनची निवड असेल, त्याच्यानंतर बेड तयार करणं असेल, खतांचं व्यवस्थापन असेल, रोपांची निवड असेल, या सर्व विविध टप्प्यावरती आपण जर योग्य व्यवस्थापन केलं किंवा योग्य जर निवड केली तर निश्चितपणे टोमॅटोचं दर्जेदार उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोच्या पिकाचं पुढील व्यवस्थापन याबद्दल आपण त्या ठिकाणी माहिती घेऊ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आमचा चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.